Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी, दिनांक 17 मार्च 2025. शब्दरंग हा कलेतील सर्व रंग एकत्रित करणारा साहित्यिक कट्टा आहे, असे गौरवोद्गार सामाजिक कार्यकर्त्या स्वाती देशपांडे यांनी मनोहर वाडोकर सभागृह, ज्ञान प्रबोधिनी निगडी प्राधिकरण येथे रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी काढले. शब्दरंग कला साहित्य कट्टा या संस्थेच्या चौथ्या वर्धापन दिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून स्वाती देशपांडे बोलत होत्या. शब्दरंगाच्या अध्यक्ष ज्योती कानेटकर, प्रियंका आचार्य, चंद्रशेखर जोशी, सुभाष भंडारे, आनंद मुळूक, अशोक आडावदकर यांची व्यासपीठावर तसेच माजी उपमहापौर शैलजा मोरे, माजी नगरसेविका शर्मिला बाबर, भारती फरांदे, सामाजिक कार्यकर्ता सरिता साने, बाळा शिंदे, नागेश चव्हाण, सतीश सगदे, रमेश वाकणी, सुरेश भंडारे आदी मान्यवरांची सभागृहात मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नटराज पूजन आणि गणेश वंदनेने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. ज्योती कानेटकर यांनी प्रास्ताविकातून पिंपरी चिंचवड या औद्योगिक नगरीतील शब्दरंग कला साहित्य कट्टा 4 वर्षापासून सांस्कृतिक योगदान देत आहे, याचा मनापासून आनंद वाटतो, अशी भावना व्यक्त केली. शब्दरंगाच्या महिला लेझिम पथकाने लयबद्ध पदन्यासाद्वारे प्रेक्षकांमधून व्यासपीठावर आगमन करीत शिववंदना दिली. त्यानंतरच्या गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताच्या सादरीकरणाने कलाविष्कारांचे दमदार सलामी दिली. अच्युतम केशवम हे समूह नृत्य भक्तिरसाचे परिपोष करणारे होते, तर वयाची पासष्टी ओलांडलेल्या महिलांचे वारी नृत्य तरुणांना लाजविणारे होते. चला जेजुरीला जाऊ या बहारदार लावणी नृत्याने वन्स मोर मिळवला, तर योग नृत्याच्या माध्यमातून निरामय आरोग्याचा संदेश दिला. यासोबतच मध्यमवर्गीयांचे बचतीचे प्रयोग, शेजारधर्म कार्यालयातील प्रमोशनची कथा अन व्यथा तसेच साडी खरेदी या मिस्किल नाटकांनी श्रोत्यांना खळखळून हसवले. यमन रागातील गीतांचे तसेच सूर एक गीत अनेक या संकल्पनेअंतर्गत एकाच सुरावटीतील वैविध्यपूर्ण गीतांचे सुश्राव्य सादरीकरण संगीतप्रेमींना सुखवणारे होते. समारोप प्रसंगी आसाम प्रांतातील बिहू या लोकप्रिय पारंपरिक नृत्याने आणि विविध हिंदी चित्रपट गीतांमधील पाश्चात्य शैलीतील आकर्षक नृत्य शृंखलेने कार्यक्रमाचे कळसाध्याय गाठीत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. शब्दरंग कला साहित्य कट्टा या संस्थेतील विविध वयोगटातील सदस्यांचे अन विशेषतः महिलांचा पारंपरिक वेशातील लक्षणीय सहभाग रसिकांचे उत्स्फूर्त दाद मिळून गेला.
शिल्पा पटवर्धन, प्राजक्ता ठकार, जगदीश देशपांडे, प्राजक्ता निफाडकर यांच्या संयोजनातील सहकार्याबद्दल प्रतिनिधी सकारात्मक करण्यात आला. असे अशोक आडावदकर आणि ज्योती कानेटकर यांनी कलाविष्काराचे खुसखुशीत निवेदन केले, तर माधुरी ओक यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सुभाष भंडारे यांनी आभार प्रदर्शन मांडले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.